महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे संयोजक समितीचे प्रमुख सुनील कांबळे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईला चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या भीमसैनिकांसाठी नाशिकरोड रेल्वे स्थानकावर गेल्या 40 वर्षांपासून ही अन्नदानाची परंपरा सुरू आहे. या दरम्यान मुंबईकडे प्रस्थान करणाऱ्या भीमसैनिकांसाठी अन्नदानाची सोय करण्यात आली. याबाबत आयोजन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केलं.
बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम आमचे सर्व समितीचे प्रमुख, आमचे यांच्या कार्यक्रमाचे आयोजक अण्णा भावसार आणि आमचे मित्र प्रकाश पगारे, सहकारी आमचे मित्र किशोर गांगुडे, बाळासाहेब गांगुडे, विजय पवार, पाटील साहेब आणि सर्वच आमचे समितीचे प्रमुख पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अभिवादन करायला चैत्यभूमीला जात असताना सर्व भीमसैनिकांनी अभिवादन करताना शांततामध्ये जावा, अभिवादन करावा, कोणाला गालबोट लावा नाही, वापस शांततामध्ये यावा.
आम्ही हा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे राबवत असतो आणि याही वर्षी आम्ही सुनीलभाऊ कांबळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम राबवत आहेत. सर्व भीमसैनिकांना आमच्या वतीनं अशी विनंती आहे की आपण बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी मुंबईला जात आहात आणि मुंबईला जात असताना रेल्वे प्रशासनाची आपण काळजी घ्यायची आहे की रेल्वेला कुठल्याही प्रकारच्या आपल्यापासून तकलीफ झाली नाही पाहिजे आणि रेल्वेच्या प्रवाशांनाही तकलीफ कुठल्या प्रकारची झाली नाही पाहिजे. आणि आपलं आज हा दुःखाचा दिवस आहे, आपण सर्वांनी शांततेत मुंबईला जायचं आहे आणि बाबासाहेबांचे तिथे आदरांजली वाहिल्यानंतर आपण शांततेत पुन्हा नाशिकला यायचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दादर चैत्यभूमीचे लाखो भीमसैनिक संपूर्ण महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रातून सर्वीकडनं येतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जातं. त्यानिमित्तानं या ठिकाणी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरती सुनील भाऊ कांबळे यांच्या माध्यमातून भव्य अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व भीमसैनिकांनी अन्नदानाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैत्यभूमीला जाताना शांततेत जावा.
याप्रसंगी सुनील कांबळे, आयोजक अतुल भावसार, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, अशोक आव्हाड, प्राध्यापक रवींद्र पाटील, ॲडव्होकेट विजय पवार, बाळासाहेब गांगुर्डे, इंजिनियर संजय पगारे, भिका गांगुर्डे, प्रकाश पगारे, मोहिनी गांगुर्डे, किशोर गांगुर्डे, अक्षय बर्वे, योगेश कांबळे, जयश्री बस्ते, संध्या शिरसाट, वैशाली निकम, अनिता जगताप, पुष्पा ढवळे, रोहिणी क्षीरसागर, राजेश्वर पालवे यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.